बेटा वाजव, मी ऐकतो आहे. मला जोर चढला. शिरीषने जेव्हा बेटा वाजव, मी ऐकतो आहे हे स्वर जेव्हा शिरीषच्या कानावर पडले तेव्हा शिरीषला जोर चढला. माझ्या डोळ्यासमोर प्रेक्षक नव्हते. शिरीष काय म्हणतो आहे की माझ्या डोळ्यासमोर प्रेक्षक नव्हते, कोणीच नव्हते, होते फक्त नाना, मी आणि सूर. काय? मी आणि सूर. शिरीष गप्प बसला. एवढं सारं शिरीषने लेखकाला सांगितल्यानंतर शिरीष गप्प बसला आणि मी काहीच बोलू शकलो नाही. लेखकाला जेव्हा शिरीष हे सगळं काही सांगत होता आणि लेखक अगदी शांतपणे हे सारं ऐकत. बेटा वाजव, मी ऐकतो आहे. मला जोर चढला. शिरीषने जेव्हा बेटा वाजव, मी ऐकतो आहे हे स्वर जेव्हा शिरीषच्या कानावर पडले तेव्हा शिरीषला जोर चढला. माझ्या डोळ्यासमोर प्रेक्षक नव्हते. शिरीष काय म्हणतो आहे की माझ्या डोळ्यासमोर प्रेक्षक नव्हते, कोणीच नव्हते, होते फक्त नाना, मी आणि सूर. काय? मी आणि सूर. शिरीष गप्प बसला. एवढं सारं शिरीषने लेखकाला सांगितल्यानंतर शिरीष गप्प बसला आणि मी काहीच बोलू शकलो नाही. लेखकाला जेव्हा शिरीष हे सगळं काही सांगत होता आणि लेखक अगदी शांतपणे हे सारं ऐकत.